आमचा जे आर तो चॅलेंज जरी केला कोर्टात जाऊन चॅलेंज होत नाही, कारण सरकारी दस्ताऐवज आमचा. हा, तुम्ही सोळा टक्के आमचं चोरून घेतलेले चौऱ्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णव, त्याच्यामुळे ते चोट्ट घेतलेलं ते बोगस आरक्षण ते आम्ही परत मिळवणार आहेत, कारण ते आमचं आहे. हे पण मग तू ध्यानात ठेवा, सरकारने पण ते ध्यानात ठेवा. तो तिथं गेला, आम्ही चौऱ्याण्णवचं चॅलेंज केलंच आणि सरकारलाही सांगतो मग चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करून ते आरक्षण आमचं आम्हाला देऊन टाक. बघूया ते किती लढतो, आमचं नाही रद्द होत, आम्हाला माहिती आहे आमचं सरकारी नोंदी आहे. लढ म्हणा कोर्टात लढ, कुठं लढ, कोर्टात जाऊ नाही तर कुठं जाऊ. विखे साहेबाला, शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबाला सांगतो कोणी कुठेही जाऊ, आमच्या खाली प्रोसिजर सुरू करा.
बरं पाटील, अखेरचं सतरा तारखेपर्यंत तुम्ही अल्टिमेटम दिलाय, नाहीतर मग दसरा मेळाव्याला भूमिका स्पष्ट करणार पुन्हा एकदा, असंच म्हणावं?
मग माझ्या समाजाला जी आर काढून तुम्ही जर वाटप करणार नसले आम्ही दम खात असतो होय. आता प्रक्रिया होती ती केली, याच्यापेक्षा दुसरी प्रक्रियाच नाहीये. आंदोलन करणं एखाद्या विषयात आणि ती मागणी मान्य होणं, आमची नुसती मान्य नाही झाली तर तिचा जी आर निघाला. आता फक्त म्हणणं आहे मुक्ती संग्राम दिने त्याच्या आतमध्ये सुरुवात करा असं म्हणणं आहे आमचं. त्याच्या आत सुरुवात केली एखाद्या तालुक म्हणजे मराठवाड्यातल्या तालुक्या तालुक्यात एखाद्या ठिकाणी जरी एक एक मिळालं तरी आम्हाला सरकारचं तोंड भरून कौतुक करता येईल. एक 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 जरी तालुक्यात एखाद्या गावात एक एक प्रमाणपत्र जरी मुक्ती संग्राम दिनाच्या आधी मिळालं तरी आम्हाला वाटतं आम्हाला मुक्ती मिळाली आणि खूप आनंद व्यक्त करता येईल आणि सरकारचं तोंड भरून कौतुक आम्हाला करता येईल. म्हणून त्याच्या आत, कारण त्याला बराच वेळ लागणार आहे, आम्हालाही कळतं की आता ते टप्प्यात टप्प्यात जाऊन ते सुरुवात करून घ्यायचंय, पण त्याच्या आत सुरू करा असं म्हणणं आहे. आणि कोणाचं ऐकून जर आमच्या जे आरला काही खोडफीड केली, आम्हाला काही अडचणी आणल्या, कोण बी प्रमाणपत्र नोंदीनुसार वाटप सुरू नाही केले तर गावात आमच्या तुम्हाला येऊन देत नाहीत मग महाराष्ट्रात महाराष्ट्रात हे पण तुम्ही पुढचं ध्यानात ठेवा, कारण आपल्या जातीपेक्षा मोठं कोणी नाही, सरकार नाही ना मंत्री नाही ना काय नाही. त्यामुळं पण आम्हाला असे आहे, विखे साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि दादा असतील, अजितदादा असतील, विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, शंभर टक्के मराठ्यांचे मन जिंकणार, कारण आमच्या नोंदी आहेत आणि समाजाकडून फडणवीस साहेब त्यांचं कौतुक करून घेणार. पुन्हा मराठ्यांचा अपमान करून मराठ्यांचा रोष फडणवीस साहेब अंगावर घेणार नाहीत, कारण आम्ही लय मोठी लढाई जिंकली पोरांनी गरिबाची.
ते कोल्हा कोल्हापूर गॅजेट पण लागू करा अशी मागणी होते आज, त्याच्या संदर्भात पत्रकार परिषद होते.
धन्यवाद. सातारा, कोल्हापूर ते, ते सगळेच बसतात, पुणे, औंध, सगळे पश्चिम महाराष्ट्रात त्या, त्याच्यातच येते.
ते आहे.
सातारा म्हणजे काय नुसतं साताराच नाही येते.